आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.
साईनगर येथील सुवासिनींनी गतवर्षी लागवड केलेल्या वडाचे पूजन करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी केली प्रार्थना. शिंदखेडा शहरातील साईनगर येथे सुवासिनींनी मागील वर्षी वटसावित्री पौर्णिमेला 10 वडांची लागवड केली होती. लागवड केलेल्या वडाची नियमितपणे देखभाल ठेवल्याने सर्वच रोपे जगली असून आज सर्व सुवासिनींनी वडाचे पूजन करून त्यास प्रदक्षिणा घालत पतीच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना केली. वटसावित्री सणाला हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. त्यानिमित्त पतीचा दीर्घायुष्याची प्रार्थना केली जाते. दिनांक 10 जून मंगळवार रोजी या सणाचे औचित्य साधून गतवर्षी लागवड केलेल्या 10 वटवृक्षांचे पूजन केले. सुताचा धागा गुंडाळत त्यास प्रदक्षिणाही घातल्या. यावेळी रत्नाबाई चौधरी, सारिका चौधरी, रुपाली चौधरी, दिव्या मराठे, शीतल कोळी, करिश्मा चौधरी, गायत्री तमखाडे, नीता पाटील, अंजली देसले, जिजाबाई बोरसे, पूनम चौधरी उपस्थित होत्या. परिसरात एकही वड नसल्याने वटपौर्णिमेला पूजेसाठी अडचणी येत होत्या. यावर उपाय म्हणून 5 वर्षांपूर्वी सर्व सुवासिनी एकत्र येऊन वडाची लागवड करण्याचे ठरवले. लागवड केलेल्या वडाचे संवर्धन देखील केले. आज पाहता पाहता अनेक वडांची झाडे परिसरात झाली असून हे पाहून मनाला खूप समाधान वाटले. मागील वर्षी 10 वड लावले होते, त्यांचे पूजन आज सुवासिनींनी केले. वृक्ष लागवडीसाठी दरवर्षी वृक्ष संवर्धन समितीच्या वतीने वडाची रोपे उपलब्ध करून दिली जातात. रुपाली योगेश चौधरी, शिक्षिका यांनी सांगितले. संपादक यादवराव सावंत, शिंदखेडा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.